नर्मदे हर. हे बघा इथे आहे ना हे पाल्य, पाल्य हे ग्रामगाव आहे, हे बडवाणी रोडला. हे सर्व परिक्रमावासी आहेत. हे बघा काही ते चालले हे असे. आणि त्या रोडला आम्ही पाल्य मंदिर आहे, एक नंबर मंदिर आहे. तर आम्ही भोवती गावाला जाणार आहे इथे एक. हे बघा आता तुम्ही बघा हे आहे ना, आता आम्ही आहे ना शूलपाणी म्हणजे शूलपाणीला सुरुवात केलेली आहे थोडी थोडी. उद्या आहे ना परवा दिवशी तर आम्ही परफेक्ट शूलपाणीच्या जंगलातूनच असन. पण आता आता बाय रोड आहे, आता बाय रोड आहे. पण आम्ही हे आता बाय रोड एक दो दोन दिवस आहे, आजचा दिवस आणि उद्याचा दिवस. परवा दिवशी आम्ही शूलपाणीला एंट्री करतो. पण आता बघा आम्ही कैलास आश्रम, कैलास आश्रमपासून बडवानी, बडवानीवरून परत आपल्याला असा रोड लागतो. आणि नंतर आम्हाला शेतातून वगैरे काय नाही, तो हवे होता बडवानी इंदोर, तेवढा हवे पास करून आलं का परत असा रोड लागतो. एकदम जे किनारा मार्ग आहे ना, खरोखरच खरोखरच किनारा मार्ग आहे. तुम्हाला सांगतो हे असं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा हे ना सौंदलगाव पास केल्यानंतर आहे ना आपला आहे ना महाराजांचा बघा एक झेंडा बघा कसा आहे, एकच नंबर रोडवरती. हा हे जे परिक्रमावासी चाललेत ते कसे दिसतोय ते थोडा याच्यामध्ये. हा आणि हे सर्व पुढून पाठीमागून जरा बॅग चेंज झाल्यामुळं थोडा प्रॉब्लेम नाही, मला बरं वाटलं उलटं. एक नंबर बांधलेला आहे मंदिर आहे तिथे बांधलेलं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा आता आम्हाला आहे ना बडवानी, बडवानी आणि आहे ना आम्हाला जायचं आहे आता बडवानी. ही जी आहे ना, हे तुम्हाला दिसते ना, ही गोई नदी आहे, गोई. हे बघा नर्मदा मैयाला आहे ना ही ना, हे बघा गोई नदीचं पात्र बघा केवढं मोठं आहे. ही गोई नदी आहे ही. आणि हा डॅम आहे वाटतं, याला काहीतरी हे केलं असेल त्याच्यामुळं एवढं ते बॅकवॉटर आलेलं आहे. आणि भामटा गाव, भामटा गाव पास झाले होय, भामटा गाव, कोई गोई. हे असं आहे एक परिक्रमावासी आता ह्या ब्रिजवरून जातात. न ब्रिज नसता तर हे नाव मार्गे जायला लागलं असतं. हां नर्मदे हर. हे बघा आता हे ना, हा आहे ना शूलपाणी, शूलपाणी जंगल आहे. हे जंगलामध्ये आहे ना गोई नदी, गोई नदी आहे ना, गोई नदीचं हे बॅकवॉटर असेल, हे बॅकवॉटर आहे. नमामी देवी नर्मदे, नमामी देवी नर्मदे. नर्मदाला ही आहे ना गोई नदी जाऊन आहे ना मिळते. आज आहे ना इथं गोई नदीलाच एवढं पाणी, नर्मदा मैयाला किती असेल म्हणजे. आणि काही इथे ना सर्व जे पोल लाईटीचे वगैरे सर्व बुडलेत काही.
म्हणजे काही बुडलेत, आता परत नवीन काही हे टाकतात, म्हणजे पोल टाकतात, जे जुने आहे ते सोडून देतात. हे बघा, हे तर भामटा गाव, भामटा गाव पास केलं ना तर गोई नदी लागते. तर ब्रिजवरून हे परिक्रमावासी आपले सर्व चालतात. आणि पात्र खरोखर भरपूर मोठं आहे, भरपूर मोठं. अंदाज माझा आहे ना, हे पात्र आहे ना एक किलोमीटरचं असेल, एक किलोमीटरवरती ब्रिज असेल अंदाज असेल, एक एक किलोमीटरच्या थोडं आतही असेल, भरपूर लांब आहे. आणि मोठं पात्र आहे, जंगलाच्या कुशीत हे जंगल आहे, हे जंगलाच्या कुशीत पाणी गेलेलं आहे. निसर्ग निसर्ग एवढा सुंदर आहे, निसर्ग एवढा सुंदर आहे बघा. आणि ह्या चिमण्या बघा, हे छोटे छोटे ह्या जरा पाण्यावरती आहे ना हे करतात, भरपूर चिमण्या आहेत. हा, हे निसर्गाच्या कुशीत पाणी गेलेलं आहे. आणि सुंदर असं एक एक आहे ना, एक सुंदर असं सुंदर, खरोखर सुंदर. हेच परिक्रमावासी इकडे आल्यानंतर त्यांना आहे ना जिथे ते म्हणजे थकवा येतो त्यांना किंवा काय थकतात, थकल्याच्या नंतर आहे ना जे असं जे काही हे म्हणजे त्यांना जे मैया दिसले, हे दिसले, त्यांचा पूर्ण थकवा जातो निघून. कोणतेही आता हे बघा, हे पूर्ण हे हे बघा, हे पूर्ण हे असं एवढं क्षेत्र आहे ना, एवढं पूर्ण डोंगराच्या कुशीत गेलेले आहे. आणि इकडं आहे ना जास्त आहे ना डोंगर, म्हणजे शूलपाणी आहे ना. आता आम्ही आठ दिवस जे शूलपाणी जंगलात आहे मस्त, लय मोठमोठे डोंगर आहेत, लय मोठमोठे मोठमोठे मस्त आहे. काही असे गेले बघा, एकच नंबर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, हे <clears throat> शूलपाणी जंगल. तर आम्ही शूलपाणी जंगलात म्हणजे आम्हाला बाय रोड आहे, पण आहे ना आम्ही दोन दिवस बाय रोडला आहे. तर दोन दिवसांनी आम्ही जंगलात जाणार आहे, असे पहाडी लागणार आम्हाला. तर आठ दिवस आम्ही पहाडीमध्ये राहणार. हे जंगलच्या शूलपाणी जंगल रोडलाच आहे आम्ही. जसा चढ म्हणजे चढ चढतोय, चढ चढ चढतो, चढ चढतो. कसं असतं, चढ पण आहे आणि उतार पण आहे, सगळ्या गोष्टी आहेत. चढ उतार हा आहे ना, चढलं का उतरायचं असं पण आहे. पण कसं होतं, ज्यांना जास्त नाही का दम्याचा प्रॉब्लेम असतो त्याला चढ चढायला थोडी तकलीफ होते, उताराला तकलीफ होत नाही. म्हणजे असं पण आहे, चढ पण आहे उतार पण आहे, त्याच्यामुळं दोन्ही पण आहेत. ज्याला चढायला चढ, आता हा आज लागला चढ आहे, म्हणजे चढ लागतो आणि परत उतार पण लागतो, पण चढायला जरा तकलीफ होते, म्हणून ते परिक्रमा असे काय करतात, चढायला चढ थांबतात. पण काही काही कसं असतं, तर लय चढ लय चढ म्हणजे उतार पण आहे ना, तेवढा उतार पण आहे, चढ आहे, उतार पण आहे, त्यामुळं काय थोडी अडचण कमीच म्हणायचं, कमीच आहे अडचण शूलपाणी मग याच्यात काही प्रॉब्लेम नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, ए हर. हे बघा, तर आम्ही आहे ना भवती गाव आम्हाला राहिले एक किलोमीटर आश्रम. आता हे असं एकदम दोन्ही इकडून जमीन आणि इकडून पहाडी, तर आम्हाला भवती गाव येईल. भवती गावाच्या तर आम्ही आश्रम आहे, त्या आश्रमामध्ये आज दुपारी आम्ही भोजन प्रसादी घेणार आहे. मग आम्ही पुढे <clears throat> रात्री थांबणार, होल्ड म्हणजे हो थांबणार आहे. एक तिथून पुढे पाच किलोमीटर, पाच किलोमीटर अंतरावर आहे भवती गाव. बघूया आता हे एकदम आता हे शूलपाणी लागल्यामुळे ते पहाडी एरिया, पहाडी चालूच झाली पूर्ण. परिक्रमा अशी काय जमतात. आणि धूप तेज आहे ना, तेज व्हायला लागली, थंडी वाजते आणि धूप पण, ऊन पण आहे, त्यामुळं काही हे नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, ए हर. हे बघा, आता भवती गावामध्ये ते एंट्री करतो, त्याच्यात स्कूल आहे, कॉलेज आहे, मोठं हे कॉलेज आहे. तर तर हे आहे ना भवती गाव. आता भवती गाव लागन तर आम्हाला आहे ना बडवानीपासून आम्ही आलो आहे बरोबर अठरा किलोमीटर आलो आहे, अठरा अठरा ते एकोणीस किलोमीटर आलो आहे. सकाळी निघलो आहे आम्ही साडेसहाला, तर वाजले असतील साडे अकरा पावणे अठरा किलोमीटर चाललो आहे. भरपूर चाललो, भरपूर चाललो, भरपूर चाललो. हे मैया बघा किती. त्यामुळं आम्ही थांबणार आश्रमामध्ये. नर्मदे हर. आम्हाला अन्नक्षेत्र आश्रम बघावा लागेल. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, हे कॉलेज असल्यामुळं बघ कॉलेजचे पोरं आहेत हे असे चालले आहेत. हे एक रॅली काढलेली आहे यांनी, मस्त रॅली काढलेली आहे. तर एक भवती गावामध्ये एंट्री केली हे लोक. आणि आता आम्ही एक तीनशे मीटरपर्यंत आश्रम आहे, आगे लगेगा, हम लोग वहाँ रुकेंगे. आए थोड़ा आगे फिर मस्त वा नर्मदे हर. तर आम्ही आहे ना तर हा भवती गाव, भवती गावाच्या थोडं पुढं आलं ना एक आहे ना हॉस्पिटल आहे गव्हर्मेंटचं, त्याच्या पुढं आहे ना दोन तीनशे मीटर आलं का तुम्हाला आहे ना आश्रम आहे ना. हो, हे टेकडेवर भवती अमलाली ग्राम अन्नक्षेत्र आश्रम मा नर्मदा शूलपाणी झाडी मार्ग नर्मदे हर. आहे बघा हा आश्रम नर्मदा हर, नर्मदे हर. आता हा आश्रम आहे. तर आम्ही आश्रमापाशी आलो आहे, भोजन प्रसाद चालू आहे.
नर्मदे हर. आता हे सगळे ह्याच आश्रमावरती येतात, कारण एकच आश्रम आहे. अठरा किलोमीटरच्या एक आहे ना बिचोली गाव, तिथे एक आणि इथे एक. बघा सगळे बसलेत भोजन प्रसादीला. आश्रम आहे, मस्त कपडे धुतात, थांबतात, आराम करणार, मग पुढच्या आश्रमावर निघणार. फुल गर्दी बघा, एवढे एकच आश्रम आहे ना. आतमध्ये पण आहेत, इकडे पण आहेत, इकडे पण आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर.